काल पण फार मोठा आग्रह नितीनचा होता. काल भीमगीताचा कार्यक्रमाचं आयोजन होतं, जवळपास पूर्ण मैदान हे भरलेलं होतं. असं सुंदर आयोजन आमच्या युवकांनी केलं, त्याबद्दल या सगळ्या युवकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यापुढे देखील प्रत्येक जयंतीला एक सप्ताह साजरा झाला पाहिजे आणि वेगळे वेगळे कार्यक्रम आणि त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विचार देखील समाजापर्यंत आणि प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावं असे देखील उपक्रम यावेळेस घेण्यात आले आणि मला आनंद वाटतो. आणि म्हणून माझं सहकार्य नेहमी असतं की या सगळ्या मुलांच्या माध्यमातून सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन चांगला कार्यक्रम या सगळ्या युवकांनी घेतला, त्याबद्दल उत्सव समितीचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी पाठीमागेही बोललो आणि आज इथेही बोलतो की येणाऱ्या महिन्यामध्ये आपण shirdi मध्ये जवळपास सहा ठिकाणी अशा जागा आपण निश्चित केल्या ज्यामध्ये विखे पाटील परिवाराच्या वतीने या shirdi मध्ये सहा ठिकाणी अंगणवाड्या सुरू केल्या जाणार आहेत आणि या अंगणवाड्यांमध्ये गोरगरिबांचे मुलं त्या ठिकाणी येतील आणि मग कपडे असतील, जेवण असेल, पुस्तकं असतील, हे सगळे आपण एकत्रितपणे देऊन आपल्या shirdi च्या मुलांचं भविष्य सुदृढ करण्यासाठी या अंगणवाड्यांचं भूमिपूजन आपण या दहा दिवसामध्ये करू आणि एक साधारण महिन्याभरात ते बांधून होतील. अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपण shirdi मध्ये करतो. मागच्या एक महिन्यामध्ये अनेक कारवाया झाल्या. मागच्या एक महिन्यामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप माझ्यावर झाले. मागच्या एक महिन्यामध्ये अनेक गोष्टी आमच्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून किंबहुना इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवण्यात आल्या. मी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की जे मी काही करतोय, जे तुम्हाला वाटतं योग्य अयोग्य मला माहित नाही, पण जे मी करतोय ते तुमच्याच मुली सुरक्षित ठेवण्यासाठी करतोय, दुसरं काहीच नाही. माझा व्यक्तिगत स्वार्थ काही नाही, ना माझी प्रॉपर्टी आहे, ना माझा बंगला आहे, ना काही माझी एरिया आहे shirdi मध्ये. पण मी शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक घटकाला सुरक्षित ठेवण्याची माझी जबाबदारी आहे. रोजगार तुम्हाला द्यायची माझी जबाबदारी आहे. ज्यांना जागा नाही त्यांना अर्ध गुंठा जागा द्यायची माझी जबाबदारी आहे आणि बेरोजगारांना रोजगार देण्याची माझी जबाबदारी. हे शेवटपर्यंत मी पूर्ण करणार. जे शब्द विधानसभेच्या वेळेस आपण तुम्हाला दिले ते प्रत्येक शब्द पुढच्या एक वर्षामध्ये पूर्ण करून मी दाखवणार. माझ्या हॉस्पिटलचं काम पण सुरू होतंय, वर्षभरामध्ये हॉस्पिटलचं काम संपेल. एकदा माझं हॉस्पिटल झाल्यानंतर तुम्ही कधी आजारी पडलात यायचं, त्या भावाच्या दवाखान्यात झोपायचं, बरं होऊन परत घरी जायचं, कोणाला पैसे द्यायची गरज पडणार नाही. तर हे सगळं तुमच्यासाठी आहे. बाहेरचं कोण येतंय, काय बोलतंय, काय तमाशा चालू आहे, काळजी करू नका. जो विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवलाय, आम्ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे, हे बाकीचे लोक येतात निवडणुकीपुरतं, आज ना कुठली निवडणूक आहे ना नगरपालिका विधानसभा तर पाच वर्षानंतर आहे, पण मी आमचा परिवार एकमेव आहे की कधी निवडणूक पण लोकांपर्यंत येत नाही. सातत्य हे राजकारणाचं मूळ मंत्र आहे. आणि आम्ही आणि तुम्ही, मी जसं नेहमी म्हणतो की मला तुम्ही सोडून कोणी नाही, तुम्हाला मी सोडून कोणी नाही, एवढंच वाक्य आपण आज या कार्यक्रमात लक्षात ठेवा. हे बाकी येतात भाषण करून निघून जातात, एक रुपये कोण देत नाही.
त्याला ताकद लागते आणि आपण सगळे एक आहोत. भाषण करणारे गेले, जे उरले ते आम्हीच आहोत. तर आपल्याला या ठिकाणी मला विश्वास आहे की आपण जो आशीर्वाद आणि जे प्रेम आम्हाला दिलं, आपण स्वतः पाहतायत, आपण हे कॉन्क्रिटीकरण केलं, पलीकडचा रस्ता कॉन्क्रीट झाला, आता आपल्या बाजारतळाकडे येणार किती मोठा रस्ता आपण आता कॉन्क्रीट जवळपास अडीच कोटी रुपये दिले त्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासाठी. तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आणि दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याला होणारी गर्दी पाहता या सगळ्या shirdi मध्ये बदल होणार आहे. shirdi एक भव्यदिव्य shirdi, आकर्षक shirdi आणि केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून प्रचंड पैसा आणून या shirdi चा प्रत्येक भाग विकसित होईल. हा शब्द भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी आपल्या सगळ्यांना देतो. माझी परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जनसामान्य माणसामध्ये आपण घेतलेली भूमिका ही किती योग्य आहे, किती त्यांच्या हिताची आहे, या दृष्टिकोनातून प्रचार प्रसार व्हावा, या सगळ्या प्रयत्न युवकांनी करावा. अभय भैया मागे थांबले, भैया पुढे या, भैया पण आलेले आहेत. तर आम्ही सगळेजण मिळून आपल्यासाठी अविरतपणे काम करत राहू. जाधव साहेब, आपलं परत एकदा या ठिकाणी स्वागत. आपला आता कार्यक्रम आपण चालू द्या.
एक माऊली आलेले आहेत, त्यांचं वय.